आता बातमी अभिनेता Salman Khan च्या घराबाहेरील गोळीबार प्रकरणाबद्दलची. गोळीबार करणाऱ्या आरोपींना अटक करण्यात आलेली आहे. क्राईम ब्रांचला यश आलंय. Gujarat च्या भुजमधून या आरोपींना पोलिसांनी ताब्यात घेतल्याची माहिती आहे. विकी गुप्ता आणि सुनील पाल अशी गोळीबार करणाऱ्या दोघांची नावं असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. गेल्या एक महिन्यापासून पनवेलमध्ये एका सोसायटीत हे आरोपी राहत होते आणि त्यांनी सलमानच्या गॅलेक्सी अपार्टमेंटची चार वेळा रेकी सुद्धा केली होती. त्यानंतर हा गोळीबार करण्यात आला होता. याबद्दल आणखी माहिती घेऊया. आपले प्रतिनिधी सूरज ओझा आता आपल्यासोबत आहे. सूरज,
सौरभ, कालच MUMBAI पोलिसांना माहिती मिळाली होती की जे आरोपी आहेत ते MUMBAI हून बाहेर निघून गेलेले आहेत आणि त्यांची लोकेशन देखील त्यांना मिळाली होती. याच माहितीच्या आधारावर क्राईम ब्रांचची एक टीम bhuj इथे पाठवण्यात आली आणि भुजमध्ये जाऊन पोलिसांनी या दोन्ही आरोपींना अटक केली. जे सूत्र असं सांगतायत की हे आरोपी फेब्रुवारी महिन्यामध्ये MUMBAI त आले होते. MUMBAI सेंट्रल इथे त्यांनी हॉटेलमध्ये एक रूम भाड्यावर घेतला होता आणि त्या हॉटेलमधून ते पहिले येऊन गॅलेक्सी येथे रेकी करायचे आणि ती रेकी केल्यानंतर त्यांनी तो हॉटेल सोडून दिला, चेकआउट केला तिकडनं आणि ते राहायला पनवेल इथे गेले. पनवेलमध्ये त्यांनी एक घर भाड्याने घेतला. भाड्याने घेतल्यानंतर ते तिथून MUMBAI पर्यंत यायचे आणि रेकी करायचे. पण त्यांचा एक होता की ते घराबाहेर जात नव्हते, कोणाशी बोलत नव्हते, फक्त कामापुरती ते बाहेर निघायचे, जेवणासाठी किंवा घरातली गोष्टी जर त्यांना परचेस करायची होती त्यासाठी ते घराबाहेर निघायचे आणि दिवसभर ते घराच्या फक्त रेकी करायची आणि महत्त्वाच्या गोष्टीसाठी बाहेर जायची. या प्रकारचा त्यांचा सगळं प्लॅन होता. पण मात्र त्यांचा पुढील काय, त्यांचा त्यांची प्लॅनिंग काय होती याबद्दलची जी सखोल तपास आहे MUMBAI क्राईम ब्रांच करत आहे. जी.
ठीक आहे, धन्यवाद सूरज या माहितीबद्दल.
ABP Maza, उघडा डोळे, बघा नीट.